सरकारने मनमानी धोरण अवलंबून कांदा निर्यात बंदी केली. परिणामी या अगोदर सरासरी तीन हजार पाचशे रुपये दर असताना निर्यात बंदीनंतर एक हजार आठशे रुपयापर्यंत दर खाली आले होते. आता जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला एक हजार नऊशे ते दोन हजार रुपयांपर्यंत दर असताना आता ते एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपयांवर खाली आले आहेत. या निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून उमटत आहेत. लासलगाव बाजार समिती ही कांद्यासाठी आशिया खंडातील सर्वात मोठी बाजार समिती मानली जाते. मात्र निर्यात बंदीनंतर कांदा उत्पादक शेतकरी व कांदा व्यापाऱ्यांचे अर्थकारण कोलमडले आहे. खरीप हंगामातील कांदा टिकवण्यासाठी योग्य नसल्याने नाईलाजाने विकावा लागत आहे. मात्र उत्पादन खर्चच निघत नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. परिणामी लासलगाव बाजारपेठेत भयान शांतता आहे. हॉटेल, कृषी निविष्ठा विक्रेते, बांधकाम साहित्य, बारदाना, गोणी विणकर, वाहन व्यवसाय ग्राहकांच्या प्रतीक्षेत आहेत. कांदा व्यापाऱ्यांना देशावर मागणी असल्याने मजूर सांभाळण्याची वेळ आली आहे. सरकारी धोरण शेतकऱ्यांच्या मुळावर. कांद्याचे भाव पडल्याने खर्चाला पैसे शिल्लक नाहीत, पण जमिनीची नांगरट करायला सुद्धा काही शिल्लक राहणार नाही. निर्यात बंदी व्हायलाच नको होती. कोणी ग्राहकांनी भाव वाढले म्हणून ओरड केली नव्हती, मात्र निर्यात बंदी झाली. सरकारचे हे मनमानी धोरण शेतकऱ्यांच्या मुळावर आलेलं आहे. केंद्र सरकारची एकहाती सत्ता शेतकऱ्यांनी विरोध करूनही आता उपयोग होईना. हे सरकार शेतकऱ्यांचे ऐकूनच घेत नाही, असे निंबाळे तालुका चांदवड येथील कांदा उत्पादक शेतकरी रामदास आनंद गांगुर्डे यांनी सांगितले.